welcome back friends my name is prajakta and once again we are learning some daily use english sentences so let's get started sakar zali it's morning it's morning zali. it's time to wake up it's time to wake up as guru it's thursday today it's thursday today mahina hai? Which month is this? Which month is this? मला पुढच्या महिन्यात भेट मीट मी इन द नेक्स्ट मंथ मीट मी इन द नेक्स्ट मंथ मी तुला पुन्हा कधी भेटणार नाही आय विल नेव्हर मीट यू अगेन आय विल नेव्हर मीट यू अगेन न हलता बस किंवा हलू नकोस सीट स्टील सीट स्टील माझ्यावर विश्वास ठेव बिलीव मी और ट्रस्ट मी बिलीव मी और ट्रस्ट मी आता हे काय नवीनच व्हॉट इज इट नाव वॉट इज इट नाव माझ्या पुढे पुढे चाल वॉक अहेड ऑफ मी वॉक अहेड ऑफ मी मुलांना जेव्हा आपण सांगतो ना की माझ्या पुढे पुढे चाल मागे राहू नकोस तेव्हा आपण हे वापरू शकतो माझ्याकडे काहीच पैसे नव्हते आय हॅड नो no मनी आय हॅड नो no मनी त्याला घरी घेऊन जा टेक हिम होम टेक हिम होम मी वाट पाहू शकत नाही आय कांट वेट आय कांट वेट मला पाहू दे लेट मी हॅव अ लुक लेट मी हॅव अ लुक काही प्रॉब्लेम्स उभे करू नकोस डोंट क्रिएट प्रॉब्लेम्स डोंट क्रिएट प्रॉब्लेम्स काही बोलायची गरजच नाही नो नीड टू से anything. नो नीड टू से एनिथिंग असं असूच शकत नाही इट कांट बी सो इट कांट बी सो तो त्याच्या मनाप्रमाणेच वागतो ही हॅज हिज ओन वे इन everything He has his own way in everything. ती नहीं में माजा कामात अठधडा आंते, के मां टांगडा always stands in my way. She always stands in my way. मला खरो खरो सांग. Tell me the truth. Tell me the truth. तेला वीचार करायला वेल दया. Give him some time to think. गिव्ह हिम सम समटाईम टू थिंक मला त्याची भीती नाही आय एम नॉट अफ्रेड ऑफ हिम आय एम नॉट अफ्रेड ऑफ हिम तू आत्ताच्या आत्ता जा गो ॲट वन्स गो ॲट वन्स मला रोज कॉल करत जा कॉल मी एव्हरी डे कॉल मी एव्हरी डे हो मी पक्क तुम्हाला कॉल बॅक करेल आय डेफिनेटली कॉल यू बॅक आय डेफिनेटली कॉल यू बॅक मला पुन्हा कधी कॉल करू नकोस डोंट एव्हर कॉल मी अगेन डोंट एव्हर कॉल मी अगेन बरं होईल की तू आत्ताच्या आत्ता टीव्ही बंद करशील बेटर यू स्विच ऑफ द राईट अवे बेटर यू स्विच ऑफ द टीव्ही राईट अवे आपण मुलांना बरेचदा म्हणतो ना की आत्ताच्या आत्ता टीव्ही बंद कर अगदी तेव्हा वापरतो हे त्याला दवाखान्यात ऍडमिट केलंय स्पिटलाइज्ड ही इज हॉस्पिटलाइज्ड आता तो ठीक है ही इज वेल नाउ तुझी पुस्तक कुछ है है? वेर आर यु बुक्स वेर आर यु बुक्स वेरवाया घलू नकोस डोंट वेस्ट टाइम डोंट वेस्ट टाइम मी का चूक के आई डिडंट डू एनिथिंग रॉन्ग आय डीडंट डू एनिथिंग रॉंग किंवा कधी कधी आपण म्हणतो ना मी काहीच केलं नाही शपथ आय डिडंट डू एनिथिंग आय ऑर आय आय स्वेडंट डू एनिथिंग ही माझी चूक नाही इट्स नॉट माय मिस्टेक इट्स नॉट माय मिस्टेक ही माझीच चूक आहे इट्स माय मिस्टेक ओनली इट्स माय मिस्टेक ओनली मला चूक समजू नका डोंट मिसअंडरस्टँड मी डोंट मिस अंडरस्टँड मी फक्त पाच मिनिट लागतील इट विल टेक ओनली फाय मिनिट्स इट विल टेक ओनली फाय मिनिट्स पाच मिनिटात झालं इट टूक ओनली फाय मिनिट्स इट टूक ओनली फाय मिनिट्स तुझ्याजवळ फक्त पाच मिनिटे आहेत यू हॅव कॉट फाय मिनिट्स यू हॅव कॉट फाय मिनिट्स जेव्हा आपण मुलांच्या टेस्ट वगैरे घेतो ना तेव्हा त्यांना सांगतो की बस आता पाच मिनिट आहे तुमच्या हातात तयारी करा जी करायची ती म्हणजे पाच मिनिटाची वेळ तुझ्याकडे आहे मला त्यांनी लिहू दिलं नाही ही डीड नॉट लेट मी राईट ही डीड नॉट लेट मी राईट चला फिरून येऊ जेव्हा आपण पायी फिरायला जातो ना तेव्हा आपण वापरू शकतो लेट्स गो फॉर अ वॉक लेट्स गो फॉर अ वॉक तुला इतका उशीर का झाला वाय आर यू सो लेट वाय आर यू सो लेट तुझ्यासोबत कोण होतं हु वॉज देअर विद यू हु वॉज देअर विद यू काही काम करत जा डू वर्क डू वर्क मला कोणी सांगितलं नाही नो वन टोल्ड मी नो वन टोल्ड मी मला कोणी सांगितलं सुद्धा नाही नोवन मी नो वन इव्हन टोल्टी मी कालच परत आलो आय केम बॅक यस डडे आय केम बॅक यस्टरडे तू खूप खर्च करतोस यू स्पेंड अ लॉट ऑफ मनी यू स्पेंड अ लॉट ऑफ मनी तू खूप वेळ खर्च करतोस यू स्पेंड अ लॉट ऑफ टाईम यू स्पेंड अ लॉट ऑफ टाइम तर ही झाली आपली आजची काही वाक्य अशीच वाक्य मी पुन्हा घेऊन येणार आहे टिल देन कीप वॉचिंग अँड डू सबस्क्राईब आणि बेलायकन सुद्धा प्रेस करा सो दॅट यू विल गेट द नोटिफिकेशन ऑफ नेक्स्ट व्हिडिओ कीप वॉचिंग बाय